नांदेड जिल्ह्यातील शिंदे गटाचे तीन आमदार विशेष विमानाने आज मुंबईला रवाना झाले आहेत. एकनाथ शिंदे यांनी केली ही विशेष विमानाची व्यवस्था. हदगावचे बाबूराव कदम, नांदेड दक्षिणचे आनंद तिडके बोंढारकर तर नांदेड उत्तरचे बालाजी कल्याणकर हे सर्वजण आज मुंबईला निघाले आहेत. सध्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला असून नांदेड जिल्ह्यातील आम्ही तिघेही आमदार मुंबईकडे निघालो आहोत, अशी प्रतिक्रिया देण्यात आली आहे. सोमवारी शपथविधी सोहळा होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मार्गदर्शन मिळणार आहे.
आज आम्ही शिवसेनेचे तिन्ही आमदार बाबूराव कदम आणि नांदेड उत्तर मी आणि आमचे आनंदराव जिल्हा प्रमुख हे आमदार साहेब बोंढारकर, आम्ही तिघही बी तात्काळ मुंबईला निघालो आहे आणि उद्या शपथविधी सोमवारी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचे तिथं मार्गदर्शन होणार आहे सगळ्या आमदार लोकांना. आणि जे आज जनतेनं आम्हाला शिवसेनेला जे पाठिंबा, शिवसेनेच्या पाठीमागं राहिले जनतेच्या, आज तिन्ही आमदार जिल्ह्याचे आम्ही जनतेने निवडून दिलं, त्याच्याबद्दल जनतेचा आभार मानतो आणि जनतेनं आशीर्वाद दिले त्याच्याबद्दल धन्यवाद करतो.
तीन आमदार मिळाले, पुढं काय मिळणार आहे?
नाही, पुढे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब निर्णय जे घेतील ते घेतील ते.